रामकृष्ण हरी. पहा, आपण आलोय आपल्या मळ्यामध्ये आणि पाहू शकता आपण एकदम सुंदर असा परिसर आहे. झाडा वेलींनी किती भरलेली आहे पहा आपली ही शेतीवाडी. आपल्या पाहू शकता घरासमोर केळी, कढीपत्ता, फुलांची झाडे, 5 प्रकारचे 5 गुलाब आहे, आंबे आहे. समोर पहा आपला औदुंबर आहे. दत्त ज्या ठिकाणी दत्ताचं वास्तव्य असतं तिथं आपला औदुंबर सुद्धा आहे. पाहू शकता औदुंबराचं झाड. त्यानंतर हे आपलं पहा इथे एक आंबा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे ही सफेद रोई आहे, जीची पानाची किंवा फुलाची माळ आपण मारुतीला म्हणजे हनुमंतरायांना अर्पण करतो दर शनिवारी. ती सफेद रुई सुद्धा आहे. ह्या बाजूला एक आंबा आहे. त्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला आता सुद्धा कैरी आहे. आपण पाहू शकता आंब्याच्या कैऱ्या तुम्हाला दाखवतो. त्याला आता सुद्धा कैरी आहे. हे पहा, ह्या ऋतूमध्ये सुद्धा आंब्याला कैऱ्या आहेत, पाहू शकता. आणि असा मस्त निसर्गरम्य परिसर आहे, पाहू शकता आपण. कसा आहे, छान आंबा आहे का नाही? हा केसर आहे, हा केसर आंबा आहे. इथं जिथं दत्ताचं वास्तव्य आहे तिथं हा औदुंबर आपला आहे, पाहू शकता. त्याबरोबर इथे आंबा आहे, डाळिंब आहे, फुलाची झाडं आहे वगैरे, सफेद रोई सुद्धा आहे पहा इथं. त्या बाजूला केळी आहे, पाहू शकता तिथं केळी आहे. आत मी तिकडे जात नाही. पलीकडे केळीच्या बाजूला आपले घरी लागताय कढीपत्ता आहे. आणि इथे हो का ह्या पाटाने पाणी आहे ना, ह्या झाडांना आहे ना, सर्व झाडांना पाटाने पाणी जातं. अशी आपण एक सिस्टीम बनवली आहे. मोटर चालू केल्यानंतर भरपूर झाडांना पाणी जातं. त्यामुळे आपल्या घराभोवताली अशी झाडं असावी सावलीसाठी किंवा घराच्या बाजूला आकर्षकपणा दिसावा त्यासाठी ही झाडं आहे. आंब्याची झाडं आहे, जेणेकरून आपल्याला आंबे येतात, आंबे खायला भेटतात. फळझाडं कोणती असू द्या वाया जात नाही. तुमचे नारळ असू द्या, हो काही नारळ आहे, नारळ आहे, काही नारळ हो का असे इथे वरून पडलेले आहे असे. हे बघा, हे जे आहे हे आम्ही असे गव्हाणीमध्ये टाकतो इकडे. इथं जे नारळ पडलेले आहे ते गव्हाणीमध्ये टाकायचे. काही 100 हो, 200 हो, त्यानंतर आपण घरी ठेवायचे. काही काही विक्रीसाठी जातात ते मार्केटला. अशा पद्धतीने पाहू शकता आपण, सुंदर असंच हे आहे. गायांच्या पाणी पिण्यासाठी ही व्यवस्था केली आहे गव्हाणीची. ह्या साईडला ही सिस्टीम आहे कोबा गाया बांधायसाठी. पाहू शकता, छान अशी गव्हाण आहे आणि छान असा गोठा आहे. पहा, ओपन गोठा आहे. याच्यावर मॅट होतं ते पण मॅट आहे का ते आपण काढून ठेवलं आहे घरामध्ये. सुंदर असं वातावरण आहे आपल्या मळ्यामध्ये, आपल्या घरासमोर. सफेद रोई आहे पहा, ही सफेद रोई, ही सफेद रोई दर शनिवारी आपल्या मारुतीला त्याची फुलाची माळ असते, याची फुलाची माळ असते किंवा ही जी पानं असतात ना, ह्या पानाची माळ घालतात. अशा पद्धतीने हे पहा आपल्या घरासमोरचं नंदनवन आहे. पाहू शकता आपण, घरासमोरचं नंदनवन आहे. कसा बगीचा आहे, फुलझाडे आहे, फळबागांचं आंबा आहे. आणि त्यानंतर आपण त्या पलीकडून तो त्याच्या पुढं टोटल फळबागाच करणार आहे, आंबे करणार आहे, काही चिक्कू करणार आहे. आणि शेती अशी फुलांनी भरलेली असावा, कधी बी भरून दिसतं. शेतामध्ये जर आलं तर असं छान वाटलं पाहिजे वातावरण असं एकदम ह्या ठिकाणी आहे. गाईत पशुपक्षी सुद्धा बघा वर पहा, असे मस्तपैकी ना वर झाडाच्या ह्या असे आहे ना निलगिनी, त्याच्या एकदम उंच उंच त्या शेंड्या जाऊन बसतात. किती आनंद घेतात पहा बरं त्या, हो की नाही? आणि एकदम उंच भरारी मारतात आणि उंचीवर होऊन डायरेक्ट बघा त्या झाडाच्या शेंड्यावर बसतात वर. अशी उंचची उंच ही निलगिनी आपल्या काय आहे, साधारण 20 वर्षापूर्वी आपण लावली होई. हे बघा एवढी उंच गेली आहे ती उंच. आणि त्या उंचीवर पहा ही अशी पाखरं मस्तपैकी बसतात आणि निसर्गरम्यामध्ये पशुपक्षीसुद्धा आनंद घेतात बरं का. जे माणसं माणसामध्ये जसं आनंद घेतात ना, तसं ते सुद्धा आहे ना पशुपक्षी असे मस्तपैकी आनंद लुटतात.
हे आपल्या मळ्यामध्ये छान वातावरण आहे आणि मी सुद्धा जर इथं जर आलो तर असं छान वाटतंय एकदम. कुठंतरी म्हणजे आपण अशा निसर्गरम्य ठिकाणी जातो ना, अशा पद्धतीचं हे लुक आहे. आणि कसा वाटला लुक तुम्ही मला कमेंट करून सांगा. सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्वच यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. रामकृष्ण हरी. तुम्ही सुद्धा या माझ्याकडे एखाद्या दिवशी इकडे व्हिडिओ बनवण्यासाठी येताल का? कमेंट करून सांगा कोण कोण येत आहे माझ्याकडं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर माझा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कसा काय वातावरणाचा लुक आहे कमेंट करून सांगा. पहा पशुपक्षी पहा किती उंच असं उंच भरारी मारतात आणि उंचीवर एकमेकांसंग माणसाप्रमाणे त्यांची भाषा आपल्याला कळत नाही पण बोलतात बरं का त्या. हो, thank you. पुन्हा एकदा सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या ताईदादांना, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.